नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थ, काव्या, नंदिनी व जीवा नाश्त्यासाठी बसलेले असतात. रम्या कशी वागली यावर त्यांचा विषय सुरू असतो. काव्या म्हणते, मला रम्याचं कौतुक वाटतं, कारण आपल्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते. काव्याने जीवासाठी मारलेला टोमणा हे बोलणं ऐकून जीवासुद्धा तिला टोमणा मारतो, म्हणतो आपल्या प्रेमाची वाट बघायला सुद्धा हिंमतच लागते. जीवाने काव्याला टोमणा मारलेला असतो, कारण जीवाची वाट न बघता तिने पार्थसोबत लग्न केलेलं असतं. आता नंदिनी काव्याकडे बघत म्हणते की आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेला हात धरायला सुद्धा हिंमत लागते. काव्याला आता त्रास होऊ लागतो आणि म्हणते, जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती आयुष्यभर मन मारून जगते. काव्याच्या ह्या बोलण्यावरती जीवा, नंदिनी, पार्थ सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. काव्या जीवाकडे बघून बोलते, गप्प का झालात, पटतंय ना माझं बोलणं? असं या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. जीवा व काव्याचं प्रेम प्रकरण कधी उघड होणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.